नमस्कार, मी दिया झाटे, Thane Jeevandeep Varta वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. वळूया आजच्या विशेष बातमीपत्राकडे.
आधुनिक युगाला धरून विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन कला कौशल्यांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वात बदल घडून यावा या हेतूने शिक्षणामध्ये नवीन शैक्षणिक धोरण राबवण्यात आलं. याला nep म्हणून देखील ओळखले जाते. याच धोरणाला पाच वर्षे येत्या एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाली. या प्रसंगी प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना कोणकोणते नवीन विषय अभ्यासायचे आहेत, त्या विषयांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा वापर करता येईल, तसेच महाविद्यालयातील प्रथम वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांना याबाबत माहिती व्हावी याकरिता सदर कार्यक्रम जीवनदीप महाविद्यालयात I Q A C विभाग व रसायनशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात शिस्तबद्ध राहण्यासाठी आवाहन केले. उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांनी महाविद्यालयात सुरू असलेले विविध पारंपरिक, प्रोफेशनल व इतर सरकारमान्य कोर्स तसेच महाविद्यालयाची परिपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. यानंतर प्रत्येक विभागाच्या विभाग प्रमुखांनी विद्यार्थ्यांना आपल्या उपरोक्त विषयाबाबत माहिती दिली. तसेच nep नुसार लागू झालेली क्रेडिट पद्धती, परीक्षेचा आराखडा इत्यादी विषयांबाबत माहिती दिली. सदर कार्यक्रम हा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे विद्यार्थ्यांना सादरीकरण करून दाखवण्यात आला. महाविद्यालयाचे संचालक प्रशांत घोडविंदे, I Q A C समन्वयक प्राध्यापिका प्रियंका पाटील, परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण घारे, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रुपाली दुधमल यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर रुपाली मगर यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीताने झाली.
पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत पाहत राहा Thane Jeevandeep Varta.